शाहीर नंदकुमार पाटोळे कौशिक 36 नकरेवाली का सिस्टीम, त्यांना बोलून घ्या. त्यांच्याशिवाय झाडाचं पान देखील हलत नाही. हाक मारून घे.
ओ शाहीर नंदकुमार पाटोळे कौशिक.
ए, राम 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 राम.
तुला काय बोलायला वाळलं कळतंय का नाही?
काय रे?
त्याला का आम्ही नंदा पाटोळे म्हणतो, तू आम्हाला म्हणतो कोण आहे तो?
अरे जत्रेच्या नादानं पै पाहुणे आली, बायको गेली पाणी आणायला.
बस.
म्हणलं उघडलेली असेल तर हाक मारली. मला वाटलं बायकोच आली काय की. कसं काय चाललंय?
लोक ह्याची बायको मी बघितली होती का?
हा, पाण्याला गेलेली.
पाण्याला गेली का? एका ह्याची बायको बघितली, सुंदर बायको माणूस किती.
कशी रे, कुठं?
हा, मी बघितली.
कवा बघितली?
काय झालं?
कशी बघितली?
निजून बघितली.
काय बघितली? कशी बघितली?
आज निजून म्हणजे कसं?
अरे तुझ्या,
आता वातावरण पाण्याला जाते का नाही तुझी बायको?
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, मग डोक्यावर घागर होती आणि मी माझ्या आपल्या दारातच गोठ्यावर झोपलो होतो.
होती. बर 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 बर.
म्हणजे निजलेलो, जुनी म्हातारीची म्हण आहे, जुन्या माणसाला कळत असेल जुनी भाषा.
हा हा, बरोबर आहे.
तेव्हा मी निजलेलो होतो ना.
अरे मग गाढवा बघितली म्हटल्यावर संपलं की.
तुला
बघितली होती म्हणजे त्या ऐकणाराला काय वाटल रे?
काय वाटलं? तसं नाही, म्हणजे झोपलेलो होतो ना. आता माणसाची सुधारणा झालेली आहे आपल्या गावची यात्रा.
असं झालंय. तुला काय माहित आहे का?
काय?
गावाने निवडून दिलं मला.
हं?
हो, गावचा सरपंच केला.
अरे काय दिवा लावलं तुम्ही?
अरे सरपंच केला, सर्व व्यसनं बंद केली आता.
एवढं काय लागतं बोलायला?
म्हणजे दारू गाजा आपू सरसो.
हा, अरे असल्या तर नाव घेऊ नको.
मग
गळ्यात माळ बघितली का?
हॅलो हॅलो,
मटण खाल्ल्याशिवाय तुळशीला पाणी सुद्धा घालत नाही.
वा संत तुकाराम महाराज.
अरे
हा काय
अरे मटण खाणारा माणूस पुढे तुळशीकडे येऊ देत नाही.
येऊ देत नाही.
गळ्यात माळ आहे, पंढरपूरला वारी चालू आहे, निवडून घेतलंय गावाने.
बस बस.
गावचा सर्व विकास मीच केलाय. फक्त व्यसन कट करून एक सुपारी खातो का वाटत.
बघा, वाईट मार्गाला जाणारा माणूस सुधारला. मनुष्यानं दारू गांजा पुचर सोडा, त्याशिवाय माणसाची सुधारणा होत नाही.
आला का
म्हणजे सगळं सगळं परिणाम आम्हाला एक म्हणायचं, सगळं व्यसन तू कट केलं आणि सुपारी खातोय.
हा हो.
आणि किती तर झालं सुपारी व्यसन नाही का?
अरे सुपारी काय सारखा खातो का?
मग
पान खायचं झालं तर सुपारी खातो, नाहीतर लबाड बोलत नाही. गळ्यात माळ, पंढरपूरला वारी चालू आहे, निवडून घेतल्यापासून गावात बोज भराय, व्यसन असं ठेवलं नाही बघ.
व्यसन कट केलं हे बरं झालं, पण पान खातोय हे व्यसनच आहे की माणसाला.
अरे पान काय सारखा खातो का?
मग
पान काय सारखा खातो का?
मग
सिगारेट मारायची झाली तर पान खातो, नाहीतर लबाड बोलत नाही. गळ्यात माळ, पंढरपूरला वारी चालू आहे, निवडून घेतल्यापासून गावात बोजबार आहे, व्यसन असं ठेवलंच नाही.
म्हणजे आणि सिगारेट ओढतोय?
आणि सिगारेट काय सारखा ओढतो का?
मग
सिगारेट सारखा ओढतो का?
मग कसं ओढतोय?
अरे दारू पिलो तर सिगारेट ओढतो, नाहीतर लबाड बोलत नाही. गळ्यात माळ, पंढरपूरला वारी चालू आहे, निवडून घेतलंय आता गावाने बोजबार आहे, गावचा विकास माझ्याशिवाय होतच नाही. आता व्यसन कटच केलं.
आयला भाषण तर पाठ केलंय, म्हणजे आणि दारू पितोय.
अरे दारू काय सारखा पितो का?
मग
मटण आणलं तर दारू पितो, नाहीतर लबाड बोलत नाही. गळ्यात माळ, पंढरपूरला वारी चालू आहे, निवडून घेतल्यापासून गावात बोजबार आहे, व्यसन असं ठेवलं नाही.
गळ्यात माळ आहे, मटण खातोय.
आणि मटण काय सारखा खातो का?
मग
जुगारात पैसा आला तर घेत असतो या. नाहीतर लबाड बोलत नाही. गळ्यात माळ, पंढरपूरला वारी चालू आहे, निवडून घेतल्यापासून गावात बोजबार आहे, व्यसन राखलंच नाही.
म्हणजे आणि जुगार चालूच आहे काय?
आणि जुगार काय सारखा खेळतो का?
मग
गर्दीत किस कापून आलो तर कोणाचं तर. लबाड बोलत नाही. गळ्यात माळ, पंढरपूरला वारी चालू आहे, निवडून घेतल्यापासून गावात बोजबार आहे, व्यसन ठेवलंच नाही.
भाषण तेवढं चांगलं करतंय बघ.
नंदा केस कापायचे धंदा चालू आहे का काय?
हा? आणि किस काय सारखा कापतो का? तुरुंगातनं सुटलो तर.
सारखा तुरुंगातच आहे का? काय तुला आहे का ह्याला येशन सगळं? आता तुला एक येशन राहिले बघ, फास घेऊन मारायचं.
सांगते सांगते. तुझ्या आईचा शहाणा तुझ्या. जाऊ द्या, झाल्या गेल्या गोष्टी. मित्र मित्राला भेटल्यावर कुठं तर विनोद होतो.
बरोबर आहे.
मित्रांनो, तुम्ही भेटला, आनंद भेटला. गावात हाजरीचा कार्यक्रम 5 वर्षानं आपल्या गावची जत्रा भरवली यंदा.
होय.
तेव्हा गावात काहीतरी लोकनाट्य आणलाय, तिथं जायचं. आणि ते लोकनाट्य कुठलं आहे माहिती आहे?
कोणाचा?
शाहीर नंदकुमार पाटोळे चावशीकर, वामन पाटोळे मेंढापूरकर, गोविंद पाटोळे मेंढापूरकर ही सर्व मंडळी एकत्र आली.
मेंढा. हा
हाजरीचा कार्यक्रम आहे, तिथंच जायचं.
शाहीर तमाशाची तुमच्या हिशोबानं ठरवायचा. किती पैसा जाऊ दे वर्गणीचा, चालू वर्षी कुस्त्या उन्हा लागल्या तरी चालते.
तुझ्या आईला म्हणजे पैलवान आपल्या मागं लागलं पाहिजे तर. ए शान्या,
नाही कुस्त्या झाल्या पाहिजे त्या, बायाच्या कुस्त्या झाल्या पाहिजे त्या.
कुस्त्या तर करणारच आहे, बायाच्या कुस्त्या झाल्या पाहिजे त्या.
ए, हा पहिलवानाच्या म्हण की.
हा मला शहाणा आहेस का नाही तू?
अरे म्हातारा माणूस काय म्हणतो, पहिलवानाची जर कुस्ती जर ना बघाय भेटली तर त्याचं रांगडे शरीर बघाय भेटलं पाहिजे.
हा नाही झाली भेटली तर शाबास रे माझ्या पोटच्या.
ए रे बापा,
अरे पाटच्या म्हणलं तुम्हाला.
असं बोलता की शाने.
बरोबर आहे, त्याची दाढी पांढरी, तुझी काळी म्हणून दिसते.
मग आता वेळ कशाला?
चला ताबडतोब तमाशा ठरवायला.
मग तुम्हा दोघांच्या आया उघड्या पडल्या.
उघड्या पडल्या का भोंगळ्या फिरायला लागल्या?
म्हणजे आधार गेला, आधार.
अरे झाड गेल्यावर सावली गेलीच की.
सावली गेली.
असं म्हणण्याचा अर्थ याचा.
आधार तुटला, आधार तुटला. मग तुम्हा दोघांच्या या माझ्याकडे येऊन जाऊ लागले.
येडा.
दाजीबा, तुमच्याशिवाय आम्हाला कोण आधार देणार?
दिवसा येतो त्याला रातच्या.
अरे तसं नाही, घराला जवळचं नातं.
अरे एकमेकाला कधी विसरलीच नाही.
कमी पडल्यावर येत असते.
यायचे. मग देणं घेणं आमचं चालू झालं.
येणे
जर तुमच्या आई आल्या तर मी कधी हायगय केली नाही द्यायला.
आणि तू खायला.
नाही, नाही,
यायचं काय लागा तुला?
हो, हे बघ, बोलून तर सुधार नाही तर सुधरून तर बोल.
अरे सांगू तर तुम्हाला.
आणि तुला अपघात बोलायला लागला का?
अरे देणं घेणं चालू केलं.
खाण्यात आलेला पोटाला कमी पडल्यावर येत असते.
आणि तुमचा वडील वारल्यानंतर 2 वर्षानं तुमचा जन्म झाला. मग तुम्ही कुणाची पोरं?
आईला जमीन बापाची होती, वहिवाट याची होती, काय आई घातली. तुझं काय तोंड आहे का पेटलं की तुझं तोंड?
अरे बाबा, अरे जरा तुमची गंमत केली
अरे असली गमत असती काय त्याला? बरं, कसं काय चाललंय तुझं?
बरं चाललंय. ही बाई जी आहे ना, आपल्या गावाला कार्यक्रम यांचा न्यायचा आहे आणि यांचा कार्यक्रम जर आपल्याला पसंत पडला तर कायमची सुपारी यांना आपण देऊन टाकू.
ती सुपारी द्या, मी बाया पुढं नेतो.
ए,
आता वर रेशन देतो की तिथं.
अरे कशाची रेशन बाई?
विचारा त्याला.
बोला.
आमच्या गावची यात्रा, तुमचा कार्यक्रम ठरवायला आम्ही आलो आहे.
बर. असं ना?
याकरता तुमची एक दोन गाणी म्हणा.
बर बर.
तुमचा जर कार्यक्रम आम्हाला पसंत पडला तर आमच्या गावची सुपारी तुम्हाला देऊन टाकू.
हा?
हा.
पण बाय, आमच्या गावात हिंदी गाणं चालत नाही.
हा.
अरे बरोबर आहे, मराठी माणसं समजून.
हा, मराठी.
त्या बायला बोलवा इकडे पुढं.
ए,
ओ बाय,
काय हो?
आमच्या गावात हिंदी गाणं चालत नाही.
हिंदी गाणं चालत नाही? मग मग कोणतं गाणं चालतं?
ही गाणं का चालत नाही?
का चालत नाही?
आमचं गाव मुसलमानाचं आहे.
मराठी, मराठी पाहिजे, मराठी.
मग आपलं मित्र मुस्लिम धर्मातलं काय कन्नडी बोलते तो?
ही मराठी भाषा आहे. मराठी भाषेला अर्थ लावावासा लागतो. जुळवावायची मिळते, पाहावायची पडते. जास्त लोकसंख्या म्हणजे वयस्कर माणसं आहे ती.
हो हो हो.
त्यांना लावण्या लागते, त्या लोकगीत लागते.
असं. होय.
हिंदी गाणी कळणार कुणाला कळत नाही ती.
हे बघा पाहुणं, माझ्या मुली डान्सर आहे.
हा, काय बापरे, ती गाणं म्हणा, ती गाणं सांगू
तात्या. कोणतं?
कोणता बोल
तुम्हाला वाटतं का आम्ही
बोलू नको, तुटत्याला आई घातली.
आयला किती आंधळची तुला नाट्या म्हणून रे.
अरे मी वजामुळं काढले ते रे.